नमस्कार. आज आपण जरा जलद प्रगती आणि उत्पादकता वाढवण्याच्या काही पद्धतींबद्दल बोलणार आहोत. म्हणजे होतं काय ना, ध्येय मोठी असतात पण सुरुवात कुठून करावी हे कळत नाही.
हो, आणि कामांची यादी फक्त वाढतच जाते.
अगदी अगदी. नेमकं काय महत्वाचं आहे हेच समजत नाही कधी कधी.
अगदी खरं आहे. म्हणजे बघा, फक्त इच्छा असून चालत नाही, त्यासाठी योग्य विचारसरणी आणि काही ठोस सवयी पण लागतात. काही नियम अगदी साधे वाटतात, पण ते वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात खूप मदत करतात.
तर मग सुरुवात करूया पहिल्या मुद्द्याने. एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित करणं हे किती महत्वाचं आहे, कारण मला तरी असं वाटतं की आपण एकाच वेळी खूप गोष्टी करायला जातो.
बरोबर. आणि मग होतं काय की कशातच म्हणावी तशी प्रगती होत नाही. एक साधं तत्व आहे इथे. आपली ऊर्जा आणि जी काही साधनं आहेत ती विभागली जातात.
अच्छा.
पण जेव्हा आपण एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा सगळी शक्ती तिकडे लागते. म्हणजे जसं ते भिंगाचं उदाहरण आहे बघा.
हो हो.
सूर्यकिरण एकत्र आले की कशी आग लागते, तसंच आहे हे एकाग्रतेचं. मोठे परिणाम साधता येतात. ध्येय स्पष्ट असलं की निर्णय घेणं सोपं होतं.
म्हणजे दिशा भरकटत नाही.
अजिबात नाही. विखुरलेलं लक्ष म्हणजे वाया गेलेली शक्तीच आहे ती.
हे अगदी पटतंय. पण मग दिवसाची सुरुवात, कामांची यादी तर असते, पण प्राधान्य कसं ठरवायचं हा मोठा प्रश्न असतो.
उत्तम मुद्दा आहे. यासाठी एक खूप प्रभावी मार्ग आहे. तो म्हणजे आदल्या रात्रीच दुसऱ्या दिवसाची योजना बनवणं.
अच्छा, आदल्या रात्री?
हो, काय करायचं आहे हे स्पष्ट लिहून काढलं की सकाळी गोंधळ होत नाही. आणि मग एक अजून महत्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यावर जे काम सर्वात कठीण वाटतं किंवा जे करायला कंटाळा येतो,
जे आपण पुढे ढकलतो नेहमी.
अगदी तेच, ते काम सर्वात आधी हाती घ्यावं.
अच्छा, म्हणजे जे टाळायचंय तेच आधी करायचं.
हो, इथेच एक प्रसिद्ध संकल्पना आहे. गमतीने तिला Beduk Khane असं म्हणतात.
Beduk Khane?
हो, म्हणजे Eating the Frog ही कल्पना प्रसिद्ध लेखक ब्रायन ट्रेसी यांनी खूप लोकप्रिय केली. याचा अर्थ काय, तर दिवसातलं सर्वात मोठं आव्हानात्मक काम, ज्याला ते रूपकात्मकदृष्ट्या बेडूक म्हणतात, ते सकाळी पहिलं पूर्ण करावं. त्यांच्या पुस्तकात ते असंही म्हणतात की जर तुम्हाला दोन बेडूक खायचे असतील तर आधी जो जास्त मोठा किंवा जास्त कुरूप आहे ना, म्हणजे जे जास्त कठीण काम आहे, ते आधी खाऊन टाका.
ओके.
असं केलं की दिवसाची सुरुवातच एका मोठ्या विजयाने होते. मग बाकीची कामं तुलनेने सोपी वाटतात. आत्मविश्वास पण वाढतो.
वा, म्हणजे दिवसाची सुरुवातच एकदम सकारात्मक होते. याचा अर्थ आपण कृती करण्याला जास्त महत्त्व द्यायला हवं, नाही का? अनेकदा असं होतं की परिपूर्ण किंवा परफेक्ट करण्याच्या नादात आपण सुरुवातच करत नाही.
अगदी बरोबर. आणि हे खूप महत्वाचं आहे. उत्तमच्या मागे लागण्यापेक्षा पूर्ण झालेलं काम हे नेहमीच चांगलं. वेगाने काम करणं, कामाला सुरुवात करणं महत्वाचं आहे.
कारण वेगामुळे काय होतं, आपल्याला चुकांमधून शिकायला मिळतं. फक्त विचार करत बसण्यापेक्षा प्रत्यक्ष कामातून अनुभव मिळतो. आणि गती असेल तर काय चालतंय, काय नाही हे लवकर कळतं. मग आपण बदल करू शकतो.
हे खरंय. पण अनेकदा असं पण होतं की आपण सुरुवात करतो उत्साहात, पण काम अर्धवट राहिला की सोडून देतो. म्हणजे साधारण 50-60% झालं की मग अनेकांना कंटाळा येतो किंवा ते नवीन काहीतरी सुरू करतात.
आणि ही सवय खूप धोकादायक ठरू शकते.
हो ना. सगळा आधीचा प्रयत्न, वेळ सगळं वाया जातं.
निश्चितच. कोणतंही काम हाती घेतलं की ते शेवटपर्यंत नेण्याची सवय लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर मग ते अर्धवट कामांचे डोंगर उभे राहतात.
बरोबर.
आणि याचबरोबर आणखी एक गोष्ट आहे जी टाळायला हवी. ती म्हणजे इतरांशी सतत तुलना करणं.
हो, ही तुलना करण्याची सवय विशेषतः आजकाल सोशल मीडियामुळे खूप वाढली आहे.
अगदी. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो, परिस्थिती वेगळी असते. इतरांशी तुलना करून काय मिळतं? फक्त आपली ऊर्जा वाया जाते आणि अनेकदा निराशा येते.
बरं.
आणि या सगळ्यामध्ये वेळेचं महत्त्व विसरून चालणार नाही. आपल्याकडे खूप वेळ आहे हा एक मोठा भ्रम आहे.
हे अगदी खरंय. वय वाढतं, जबाबदाऱ्या वाढतात, तसं ध्येयांवर काम करायला मिळणारा जो मोकळा वेळ असतो तो कमी कमी होत जातो.
बरोबर. वेळ हाताळणं, त्याचं नियोजन करणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे.
तर आजच्या चर्चेतून काही महत्वाचे मुद्दे नक्कीच मिळाले. म्हणजे एका वेळी एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित करा, दिवसाची योजना आदल्या रात्रीच करा आणि सगळ्यात अवघड काम सकाळी करा, ते Beduk Khane. नंतर परिपूर्णतेच्या मागे न लागता कृती आणि वेगाला महत्त्व द्या. हाती घेतलेलं काम अर्धवट सोडू नका आणि इतरांशी तुलना न करता वेळेची किंमत ओळखा.
हे सगळे मुद्दे नक्कीच महत्त्वाचे आहेत, पण या सगळ्यावर विचार करताना एक प्रश्न मनात येतो की आपण दिवसभर खरंच व्यस्त असतो की फक्त उत्पादक असल्याचा आपण स्वतःला आणि इतरांना एक आभास निर्माण करून देतोय?
काय? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
आपण जी रोजची कामं करतो आणि त्यातून खरंच काय परिणाम साधला जातोय याचं जर प्रामाणिकपणे विश्लेषण केलं तर कदाचित आपल्याला अधिक प्रभावीपणे काम करण्याचा मार्ग सापडू शकेल, नाही का?